लावली. त्याच पद्धतीने एक मातंग समाजाचा न समाज एक देशाचा जवान म्हणून तुम्ही या ठिकाणी त्याची दखल घ्या आणि आम्हाला आश्वासन द्या की तुम्ही कधी रेकॉर्डवर घेणार म्हणून. प्रयत्न अधिकार साहेब, तुम्हाला कुणालाही अधिकार, तुम्हाला कलेक्टरची कुणाची परवानगी घेण्याचं काम नाही. काय हे स्थानिक, ऐकून घ्या, हे स्थानिक स्वराज्य संस्था आहे. तुम्ही फक्त एक इंटिमेशन द्या, तुम्हाला कलेक्टर असेल, शिओ असेल, हा शिओला पत्र द्या, परवानगी घ्या आणि तुमच्या रेकॉर्ड नमुना नकल आटला ते घेऊन जा. आणि हा आणि तुमची नमुना नकल तयार झाली ना हरकत असेल तर आम्ही लगेच त्यांच्यासाठी आमदार, खासदार, पालकमंत्री जे कोणी असेल त्यांच्याकडून निधी उपलब्ध करून आणि तुमच्या काळामध्ये त्यांना न्याय मिळाला हे शेवटपर्यंत या मातंग समाजाच्या लक्षात राहील. आणि तुम्ही सरपंचच नव्हे तर तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीलाही सुद्धा आम्ही सभापती किंवा सदस्य बनवल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही. मातंग समाज एक दावी देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय शिवराय, जय भीम.
ठीक आहे.
बाजूला उभा आहे. त्या छत्रपती शिवरायांचं राज्य स्थापन करत असताना वयाचे सोळा वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज रोहिडेश्वराच्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये सोळाशे पंचेचाळीस ला जेव्हा प्रतिज्ञा घेताय, मोजके बोटावर असणारी माणसं त्यांच्या मावळ्या त्यांच्या सोबत होती. त्या मोजक्या मावळ्यामध्ये शिवरायांनी सोळाव्या वर्षी जी पहिली शपथ घेतली भगवतजी, त्या पहिली शपथ घेणाऱ्या पहिल्या बोटावर मोजण्या मोजण्यात येणारी जी माणसं होती त्याच्यामध्ये थोरले लहुजी आणि येल्या मांग. येल्या मांग कोण आहे माहित आहे? देशमुख समाजाचे पासष्ट वर्षाचे हिंदवी स्वराज्याचे पहिले सरसेनापती आणि त्यांचा अंगरक्षक ज्यांच्या सख्या जावयानं त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला हल्ला केला पण त्यांचं अंग संरक्षण करण्याची जबाबदारी ज्या येल्या मांगाने स्वीकारली. हिंदवी स्वराज्याचं पहिलं तोरण ज्या मांगाने बांधलं त्या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत या मांगाचं आगळं वेगळं योगदान आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जेव्हा आमचा महाडचा सत्याग्रह झाला, काळाराम मंदिराचा सत्याग्रह झाला, काळाराम मंदिराचा सत्याग्रह होत असताना काही गावगुंडाने ज्या पद्धतीनं ज्या जमावावर दगडफेक केली आणि मग बाबासाहेबांना दगड लागू नये म्हणून ज्या माय माय माऊलीनं बाबासाहेबांना पोटाशी कवटाळलं ती सईबाई धोंडीबाई धोंडीबा साठे नावाची मातंग समाजाची महिला. माझ्या भावांना, माझ्या माय मावल्यांना, आपल्या सगळ्यांना माहित पाहिजे इथल्या प्रत्येक धर्मामध्ये, इथल्या प्रत्येक पंथामध्ये, इथल्या प्रत्येक व्यवस्थेमध्ये मातंग समाजानं पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला वैसा या पद्धतीने योगदान दिलेलं आहे. आणि म्हणून नागेश राक्षे या वीरपुत्राकडे पाहत असताना माग या नजरेतून जर पाहिलं असेल तर पहिल्यांदा अशा अपप्रवृत्तीधारक दृष्टीधारक मंडळीचा मी या ठिकाणी जाहीर जाहीर निषेध करतोय. अभिवादन करत असताना माझ्या बहिणींना, भावांना, माननीय सरपंच महोदय, या ठिकाणी अनेकांची चांगली भाषणं झाली. नागेश राक्षे यांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, आपण ते उभे करणार आहोतच. या ठिकाणी नागेश राक्षेच्या नावानं वीरपुत्र म्हणून तो मांगाचा नाही, राक्षे परिवाराचा नाही, त्याला जन्माला घालण्याचं काम राक्षे परिवाराने केलं. पण ज्या पद्धतीने राक्षे परिवाराबरोबरच तो ज्या भूमीचा सुपुत्र होता, ज्याला गावाचं नाव लौकिक अख्ख्या भारतामध्ये केलं, आपली वीरता.
असे दोन महिन्यात भरपूर होतो, दोन महिने.
हे शहीद झालेल्या नागेश राक्षे.
हा, हे नागेश राक्षस मायबापाचं आहे, रिकामी जागा. हे घर हे नाही, घर दिलं नाही.
हो का? त्यांना घर पण नाही का? हे घर कोणाचं आहे मग हे?
हे आमचं म्हणजे त्याच हे यायची जागा स्पेशल.
मग त्यांना अजून घरच नाही का?
हे कुठे हे हे ही जागा द्यायची.
ही जागा त्यांची आहे का? कपडे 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 तरी बाजू. असो असो असो, काय राहू द्या, काय
राहू दे, काय काय राहू दे, राहू दे. इथे इथे.
नाही, काही नाही, काही नाही दादा.